वर्धा जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्धा जिल्ह्यातील 10 गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, किल्ले, कोट, गडी, सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. अंजी किल्ला, गाव अंजी मोठी, तालुका वर्धा. पवनार किल्ला, गाव पवनार, तालुका वर्धा. आबाजी गडी, गाव सोनेगाव, तालुका वर्धा. धुळवा किल्ला, गाव धुळवा, तालुका वर्धा. कुरझडी गडी, गाव कुरझडी, तालुका वर्धा. हिंगणी किल्ला, गाव हिंगणी, तालुका सेलू. केळझर किल्ला, गाव केळझर, तालुका सेलू. नाचणगाव सराई किल्ला, गाव नाचणगाव, तालुका देवळी. अलीपूर किल्ला, गाव अलीपूर, तालुका हिंगणघाट. विरुळ गडी, गाव विरुळ, तालुका आर्वी. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.